दिनांक नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी तालुका क्रीडा संकुल हिंगोली येथे सकाळी ठीक साडेनऊ वाजता जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेच्या वतीने राज्य सिनियर मैदानी स्पर्धेसाठी निवड चाचणी घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये चाळीस महिला खेळाडू व साठ खेळाडू असे एकूण शंभर खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेचे उद्घाटन ॲथलेटिक्स संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार गजाननराव घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा क्रीडा अधिकारी राजेश मारावार यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेचे बक्षीस वितरण सौ मनीषा संजय काटकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी तालुका क्रीडा अधिकारी आत्माराम बोथीकर, प्राध्यापक डॉक्टर बंकट यादव, शारीरिक क्रीडा शिक्षक संघटनेचे अध्यक्ष तथा ॲथलेटिक्स संघटनेचे सचिव रमेश गंगावणे, दत्तराव बांगर, शिवाजी इंगोले, गणेश बोडके, शहा मॅडम, शेषराव चव्हाण, अशोक अग्रवाल, कृष्णा बागल, डॉक्टर संजय नाकाडे, विजय गव्हाणे, तर पंच म्हणून रामप्रकाश व्यवहारे, सुनील सुकणे, रावसाहेब गेंडाफळे, रामदास हनुमंते, गजानन आडे, रवी हनवते, विठ्ठल मिटकर, संजय भुमरे, सत्यप्रकाश नांदापूरकर, ओम कर्नेरकर यांची उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
पासून काढणार? गोंदियाला, गडचिरोलीला का ओळखतात? ते पहाडी मुलांनी काहीतरी करून दाखवलंय ना. जम्मू काश्मीरला का ओळखतात? त्या प्लेयर्सला का ओळखतात? हरियाणाला काय काही वेगळं आहे का आपल्यापेक्षा? सेम जमीन, सेम हे. उलट आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर जास्त आहे. जेव्हा भारतभर आपण फिरतो ना, तर आपल्याला वाटतं अरे खरंच आपला महाराष्ट्र स सुजलाम सुफलाम आहे. आपल्या प्रत्येकाकडे काही ना काही जमीन जुमला, काहीतरी नोकरी आहे. आपल्या बाहेरच्या स्टेटमध्ये जावं लाग जायची गरज आहे का? याचा अर्थ काय आहे की आपल्याकडे सगळ्या अवेलेबिलिटी आहेत, फक्त आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम करायची वेळ आहे. किंवा तुमच्यापर्यंत तो तुम्ही नवीन असं कोमल मनाचे आहात सगळे, तुमच्यापर्यंत प्रॉपर तो विचारच जात नाहीये. तुम्ही लकी आहात. मी म्हणते C B S E board किंवा I C S E बोर्डच्या मुलांना हे नाही आहे, हे असं त्यांचे सिलेक्शन ट्रायल नाही होत, काहीच होत नाही. मला वाईट वाटतं, कुठंतरी तिथं आवाज उठला पाहिजे वरच्या लेवलला की अरे त्या मुलांना पण खेळावं वाटतं पण नाही खेळू शकत ते, की तुम्ही फक्त स्टेट बोर्डचे खेळू शकताय.
आणि आपल्या हिंगोली जिल्हा ॲथलेटिक्स वती च्या संयुक्त विद्यमाने आपण ही ट्रायल घेत आहोत आणि याच्यात खुला गट आहे पुरुष आणि महिला. आणि हीच स्पर्धा एकवीस, बावीस आणि तेवीस जून रोजी छत्रपती क्रीडानगरी पुणे बालेवाडी येथे होणार आहे. आणि त्या स्पर्धेसाठी आपल्या जिल्ह्याचा संघ तिथं आपण आपल्या जिल्ह्यात हिंगोली जिल्ह्याच्या वतीनं आपले जे निवड झालेले विद्यार्थी आहेत आपल्या हिंगोली जिल्ह्याच्या टीममध्ये त्यांना आपण सहभागी करून तिथं पाठवणार आहोत आणि तुम्ही ह्या जिल्ह्याचं तिथं प्रतिनिधित्व करणार आहात. आणि म्हणून आज आपण दिनांक नऊ आणि दहा म्हणजे दोन दिवससाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि ह्या स्पर्धेसाठी आदरणीय आपले गजाननरावजी घुगे अध्यक्ष ॲथलेटिक्स संघटना हिंगोली हे उपस्थित आहेत. त्यांचं मी आमचे आदरणीय गजानन आडे जे आपल्या ॲथलेटिक्सचे मार्गदर्शक आहेत त्यांना विनंती करतो.